आज आपण लाईव्ह येण्याचं कारण आपण स्पष्ट सांगितलं होतं की जे pik Vima आहे यावर आपण आज बोलणार आहोत. आणि बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी गावागावात म्हणत होते की अण्णा पीक विम्याचा काय आहे, यावर्षी पीक विम्यासाठी काही आपण बोलणार नाही आहोत का, म्हणून या विषयावर आपण बोलण्यासाठी आज लाईव्ह आलोय. आपल्या सर्वांचं सुद्धा या नवीन वर्षात स्वागत करतो. थोडं लेट झालो शुभेच्छा द्यायला, तरीसुद्धा नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या वर्षीचा जो आपला pik Vima आहे या संदर्भात प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला द्यायसाठी आपण समोर आलेलो आहे. आपण यावर्षी सोयाबीनच्या तक्रारी कॅलेंडरनुसार केलेल्या आहेत. जवळपास शेतकऱ्यांनी तक्रारीसुद्धा केलेल्या आहेत. आपण सर्व शेतकऱ्यांनी त्यावर ताकदसुद्धा लावली होती आणि काळजीपूर्वक तक्रारी विशेषतः आपल्या जिल्ह्यातल्या यावर्षी झालेल्या आहेत. आता परिस्थिती अशी आहे आपली की आपल्याला या संदर्भात प्रत्येक शेतकऱ्याला जागी होणं गरजेचं आहे, जागरूक राहणं गरजेचं आहे. का म्हणतोय मी जागी राहणं गरजेचं आहे? कारण मार्च येतोय, म्हणजे फायनान्शियल इयर हे मार्चला खतम होतं, एकतीस मार्चला, आणि ते फायनान्शियल इयर आता आपल्या पुढे डोळ्यापुढे उभं आहे. आणि या फायनान्शियल इयरमध्ये आपले पैसे हे शेतकऱ्याच्या अकाउंटला मिळाले पाहिजे, प्रत्येकाला पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजे. या यासाठी खऱ्या अर्थानं आपण आज लाईव्ह येतोय. आणि हे मुद्दा प्रत्येकाला कळायला पाहिजे की नेमकं पीक विम्याचा आता का कोण्या स्टेजला आहे आणि काय होतंय, हे आपण जोपर्यंत कळून घेणार नाही तोपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला माहीत होणार नाही. मी इंडिव्हिज्युअली प्रत्येकापर्यंत जाऊ शकत नाहीये. ही परिस्थिती खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या साऱ्याच्या समोर आहे भावांनो. आज जी परिस्थिती होत ज्या पीक विम्यावर आपण बोलायला आलोय, खऱ्या अर्थानं या पीक विम्याचे पैसे जशा तक्रारी आपण बहात्तर घंट्याच्या आत करतो करायला सांगतात आपल्याला, त्याच्यानंतर पाहणी होते त्याची, पाहणी झाल्यानंतर ताबडतोब तीस दिवसात आपल्याला पैसे मिळायला पाहिजे. आज सोयाबीनचा सीझन होऊन तब्बल तीन महिने झालेले आहेत. हरभऱ्याचा सीझन आज संपण्याच्या ठिकाणी येऊन टेकलेला आहे. म्हणून आज तीन महिने झाले आमच्या सोयाबीनचे पैसे अद्यापर्यंत सरकारनं का दिले नाही? मान्य करतो, मधात आचारसंहिता होत्या, निवडणुका होत्या, मध्यंतरी अधिवेशन आलं, मंत्रिमंडळ स्थापन झालं, परंतु आता सर्व गोष्टी झालेल्या आहेत. मग आता सर्व गोष्टी झाल्यानंतर आता जवळपास एका महिन्यानं आर्थिक बजेट सुद्धा सरकारचं स्थापन होईल आणि किमान त्याच्यामध्ये सुद्धा आमचे पैसे आमच्या शेतकऱ्याचे आम्हाला मिळाले पाहिजे. कारण यावर्षी आमच्या शेतकऱ्यांना वाशिम जिल्ह्यातल्या कुठलीही चूक केलेली नाहीये भावांनो, एकही सिंगल चूक आमच्या शेतकऱ्याची झालेली नाहीये. तक्रारी करताना एवढ्या काळजीपूर्वक तक्रारी आमच्या सर्व शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत, हे मात्र निश्चितपणानं आम्ही तुम्हाला सांगतोय. राहिला प्रश्न आपले पैसे मिळवण्याचा, आजच्या स्टेजला काय कंडिशन आहे? मध्यंतरी आपण एक स्मरणपत्र दिलं होतं शेतकऱ्यांचं की बुवा पीक विम्यासाठी शेतकऱ्याच्या काळजीपूर्वक पटकन आमची दखल घेण्यात यावी, याचं एक पत्र आपण दिलं होतं. आणि त्या पत्रानंतर असं ऐकण्यात आहे आणि असं सांगण्यात येत होतं की कृषी विमा कंपनीवर जी कंपनी आहे आपली pik Vima कंपनी, हिच्यावर कारवाई करण्याचे आदेश, आदेश म्हणल्यापेक्षा माहिती आम्हाला जी मिळाली याच्यानुसार आदेश मॅडमनं सांगितलं होतं, म्हणजे कलेक्टर मॅडमांनी सांगितलं होतं की या कंपनीत ताबडतोब शेतकऱ्याचे पैसे द्या किंवा यांच्यावर गुन्हे दाखल करा. परंतु अद्यापर्यंत कृषी विभागाकडून यावर कुठलीही कारवाई आतापर्यंत झालेली नाहीये. ही मात्र आतापर्यंतची दुर्दैवी गोष्ट आहे. आज तीन महिने व्हायला लागले सोयाबीनचा सीझन होऊन, पीक विम्याच्या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाहीये. अधिकाऱ्याला सांगून सुद्धा कलेक्टर मॅडमना आतापर्यंत आदेश झाले म्हणजे कारवाई झालेली नाहीये. म्हणजे याच्यात कृषी विभाग सामील आहे का बुवा, हा आमच्या मनातला प्रश्न आहे कृषी विभागाला आज. आणि शेतकरी सुद्धा कृषी विभागाला विचारतोय की बाबा आमच्या पैशाचं काय झालंय. या प्रश्नाचं उत्तर कृषी विभागाला सुद्धा उद्या द्यावं लागेल, कारण आम्ही त्यांच्याच भोवती येणार आहे आणि त्याच कृषी विभागाला आम्ही थेटपणे सवाल करतोय आज की तुम्हाला आम्ही असं ऐकतोय की तुम्हाला या कंपनीवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते, अद्यापर्यंत pik Vima कंपनीवर कुठलीही कारवाई का बरं वाशिम जिल्ह्यातल्या झालेली नाही, हा सुद्धा आमचा एसीओ साहेबांना सवाल आहे. नेमकं कुठे माशी शिंकली आमच्या पैशाच्या मधात हे एसीओ साहेबांनी आम्हाला सांगावं, हे मात्र आमचं सुद्धा त्यांना सांगणं आहे. आणि आमचे जे शेतकऱ्याचे पैसे येतं यावर्षी मी शेतकऱ्याला सुद्धा सांगू इच्छितो, आपल्या शेतकऱ्याच्या तक्रारी योग्यरित्या झालेल्या आहेत. फक्त तक्रारी घोळ असा झाला की बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतावरती pik Vima कंपनीवाले गेले नाही आणि त्यांनी जे सर्वे फॉर्म जे सर्वे भरून घेतलेत हे सर्वे फॉर्म सुद्धा या कंपनीकडे नाही येत. मी दरवर्षी हा मुद्दा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतोय. म्हणून यांच्याकडे कुठलीही गोष्ट नसली तरी आपले पैसे मिळवणे हे आपलं कर्तव्य आहे आणि आपल्याला ते पैसे मिळवून घ्यायचे यासाठीचं आपलं पुढची दिशा आपण आज ठरवणार आहोत भावांनो. आणि ही जी दिशा ठरवतोय आपण, याच्यामध्ये पहिले आपण एक पत्र दिलं होतं. आता उद्याच्या दोन दिवसात आपण pik Vima कंपनीला एक पुन्हा स्मरणपत्र कलेक्टर मॅडमांना देणार आहोत, कलेक्टरांना देणार आहोत. आणि या स्मरणपत्रामध्ये आपण स्पष्ट उल्लेख करणार आहोत की आम्हाला जसे नियम आहेत, शेतकऱ्याला जसे तुम्ही नियमात बसवता तसं या pik Vima कंपनीला सुद्धा आमच्या बापाचे शेतकऱ्याचे पैसे नियमातच द्यावं लागतील आणि ताबडतोब द्यावं लागतील, कारण आमचे पैसे देण्याचा कार्यकाळ हा संपलेला आहे कंपनीकडून आणि कंपनीनं आमचे पैसे इश्यू करावेत. गोष्ट नंबर एक. आता ते आपल्याला कारण दाखवतात केंद्रानं दिलं नाही, राज्यानं दिलं नाही. केंद्राकडून राज्याकडे मागायला जाणारे आम्ही कोण? अरे तुम्ही ज्या दिवशी आमचा एक रुपयाचा पिका pik Vima फाडला त्या दिवशीच तुम्ही शुअरिटी घेतली की चोपन्न हजार रुपये प्रति अडीच एकर आम्ही द्यायला तयार आहोत. टेंडरच घ्यायचं नसतं, पैसे नसते द्यायचे तर ते तुमचा आणि सरकारचा विषय, पण तेही आम्ही मान्य करतो एकदाच. पण आता तुमच्याकडे पैशाची काही कमी नाही. दुसरी गोष्ट, यामध्ये बऱ्याचशा लोकांना मागच्या वर्षीच्या हरभऱ्याचे पैसे मिळाले आणि बऱ्याचशा लोकांना मिळालेले नाहीत. त्यासुद्धा माझ्या शेतकऱ्याचे पैसे तुमच्या खात्यानं आहेत, ते ताबडतोब माझ्या शेतकऱ्याचे पैसे वर्ग करा, त्यांच्या त्यांच्या खात्यानं जाऊ द्यात ते पैसे, अन्यथा मात्र मग तुमचा संघर्ष आमच्याशी आहे, यामध्ये कुठेही दुमत नाहीये. एकतर मागच्या हरभऱ्याचे पैसे आमचे तुमच्याकडे पेंडिंग येतं, आणि आता शंभर टक्के सोयाबीनचे पैसे आमचे तुमच्याकडे पेंडिंग आहेत. सोयाबीन असो, कपाशी असो, प्रत्येक गोष्टीचे पैसे आमचे तुमच्याकडे पेंडिंग आहेत आणि हे पैसे आम्हाला ताबडतोब हवे आहेत, कारण उद्याच्या येणाऱ्या मार्चच्या आत हे आमचे सारे पैसे आम्हाला हवे आहेत. मार्च फार झाला, कारण आम्हाला तीन महिने झालेले आहेत, तीस दिवसाचा कालावधी आहे आमचे पैसे देण्याचा. मग तो कालावधी तुमचा कंप्लीट केलेला आहे तुम्ही, तो कालावधी कंप्लीट असताना जर तुम्ही आमचे पैसे द्यायला मागापुढी करत असाल तर हा तुमच्या मनात खोट आहे काहीतरी. आमच्या शेतकऱ्याचे पैसे आम्हाला ताबडतोब मिळाले पाहिजे. जे मध्यंतरीचा विषय झाला होता, आपल्या जिल्ह्याच्या पीक विमा कंपनीकडे फॉर्मच नव्हते, वीज ज्या लोकांनी कलेक्शन केलं ते तो कंपनीचा आणि त्या लोकांचा कर्मचाऱ्याचा प्रश्न आहे, आमच्या शेतकऱ्याचा नाही. लक्षात घ्या, आमच्या बापानं प्रत्येकानं तक्रार केलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दिलेली आहे त्याचा तुम्ही सर्वे केला काय नाही केला काय याच्याशी मला घेणं देणं नाहीये. माझ्या प्रत्येक शेतकऱ्याचे पैसे मला लागतील हे मात्र निश्चितपणानं या कंपनीला आम्ही बजावून सांगतोय. अन्यथा मात्र आम्हाला आमचा पर्यायी मार्ग निवडावा लागेल आणि तो मार्ग निवडण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. तुम्ही लक्षात घ्या, एकदा आम्ही तुमच्या विरोधात सुद्धा कोर्टात गेलो होतो, तुम्हाला पळत येऊन पैसे द्यायचं काम पडलं होतं आमच्या शेतकऱ्याचे. पुन्हा आम्ही जायला मागं पुढे पाहणार नाही आहोत, लक्षात घ्या. आम्हाला काय कमी नाही, तुमच्या विरोधात जायची आमची ताकद आहे आणि आम्ही ती ताकद निश्चितपणानं तुमच्या विरोधामध्ये वापरल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सुद्धा ध्यानात ठेवावं लागेल.